नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आजपासून आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये अकरा तारखेपासून सूर्यदर्शन होणार आहे, पण काही भागात आजच सूर्यदर्शन घडलंय. तर हे देख हे पाहत आहेत लाईव्ह सूर्यदर्शन. राज्यातील आजपासून परत शेतकऱ्याला खास करून अंदाज, कालच एक अंदाज दिला होता, पण परत एक अंदाज खास करून कशामुळे द्यायचा की राज्यामध्ये आता शेतकऱ्याचे मूग काढणीस आलेलं आहे. तर मूग ज्यांचा काढणीस आलेला आहे त्या शेतकऱ्यासाठी खास करून आनंदाची बातमी. तुम्ही काय करा, एकोणीस तारखेपर्यंत, एकोणीस ऑगस्टपर्यंत तुम्ही तुमचे मूग काढून घ्या, कारण की राज्यामध्ये वीस ऑगस्ट ते दोन सप्टेंबर दरम्यान राज्यात दोन बंगालच्या खाडीमध्ये दोन लो प्रेशर तयार होणार आहेत आणि त्याचा पाऊस मात्र महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आजपासूनच काही भागात सूर्यदर्शन होणार आहे, पण बारापासून मात्र राज्यात सर्वत्र सगळी कडक एकदम कडक सूर्यदर्शन होणार आहे. म्हणून ही खास खास करून शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज दहा आणि अकरा आणखीन दोन दिवस थोडा भाग बदलत थोडे सरी येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र बारा तारखेपासून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. आता नेमकं बारा तारखेपासून सूर्यदर्शन कोणत्या कोणत्या जिल्ह्यात जास्त होणार आहे हे तुम्हाला सांगतो. की सांगायचं झालं तर चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, परभणी, त्याच्यानंतर लातूर, लातूर, बीड, जालना, सोलापूर, उस्मानाबाद, सातारा, सांगली, तसेच पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर नगर जिल्हा, त्याच्यानंतर नाशिकड देखील होणार आहे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर परत इकडं संभाजीनगर होणार आहे, जळगावकडं होणार आहे, बुलढाण्याकडं होणार आहे. पण ह्या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बरेच डाळिंब शेतकऱ्याचे मला शेतकऱ्याचे फोन आले होते की त्यांना म्हणजे उन्हाची गरज आहे, म्हणजे त्याच्यामुळे त्यांच्यासाठी खास करून डाळिंब शेतकऱ्यासाठी ही खास करून आनंदाची बातमी. त्याच्यानंतर ज्यांचा मूग काढणीस आलेला आहे त्या शेतकऱ्यांचं, कारण की राज्यामधले परिस्थिती बघितल्याच्या नंतर फेरफटका मारल्याच्या नंतर बऱ्याच शेतकऱ्याचा मूग काढणीस आलेला आहे. तर ह्या म्हणजे आता दहा दिवस सूर्यदर्शन भेटणार आहे आणि त्या शेतकऱ्याचे मुग सुखरूप घरी येणार आहेत, म्हणून खास करून त्यांच्यासाठी देखील आनंदाची बातमी.